बेअक्कल, तुला एवढा जर माझा त्रास होता तर तू तीन लेकरं होऊपर्यंत कसं काय बरं राहिली माझ्यापाशी? तीन लेकरं होऊपर्यंतच सोडचिट्टी झाली असती तेव्हाच तू तिकडं गेली असती ना. तू आता जशी गेली तशी तू पहिलं पण जाऊ शकत होतीस का नाही तू? का तुला मी पहिल्यापासून काय कुठं साखळी फिकळीनं बांधून ठेवला होता का? कोणा दामलीला तुला दाव्यानं बांधून ठेवलं होतं? बेअक्कल लोकांनो, तुम्हाला एवढं समजायला पाहिजे की तुमच्या पुरीला जर माझ्याजवळ त्रास होत होता आणि ती आमचा त्रास सहन करत होती, तर जशी आता आली तशी पहिलंच निघून आली नसती का? तिला एवढा त्रास आम्ही दिला असता तर तीन लेकरं झाले, एक पहिला मुलगा, मोठा मुलगा आहे ना, चौथीत आहे तो. तर तेव्हापासून आतापर्यंत तिनं एवढं सहन केलं कसं काय? बापरे, म्हणजे खूप हे आश्चर्यजनक गोष्ट आहे म्हणायचं. आश्चर्याचीच गोष्ट आहे की तीन लेकरं होऊपर्यंत बाबा तिनं 12-13 वर्ष एवढं दुःखात काढलं, एवढं त्रासात काढलं, एवढं सहन केलं. आता तुम्ही काय म्हणताय की बाबा तिला फक्त माझा त्रास होत होता म्हणे. माझ्या आईवडिलांचं त्यांनी म्हटलं की त्यांचा त्रास बिलकुल नाही. त्यांचा विषयमध्ये त्यांनी म्हणजे म्हटलं त्यांनी की त्यांचा विषय काढूच नको, तू त्रास दिला. काय त्रास दिला मी? तीन लेकरं होऊपर्यंत जी बाई माझ्याजवळ 12-13 वर्ष होती तिला मी एवढा काय त्रास दिला? हे बेअक्कल लोकांनो, तुम्ही विचार करा, तुमच्या पुरीला मी एवढा काय त्रास दिला की त्यानं 12-13 वर्षाच्या नंतर ती आली. तिनं एवढ्या वर्षापासून नाही आली. तिला तेव्हाच जाणीव नाही झाली का की आपल्याला लई त्रास होतोय म्हणून? हे तुमचे आता मुद्दाम चालू आहेत नाटकं. तुम्हाला कसं आहे माहीत आहे का, तुम्ही एवढं जे काय करताय ते फक्त आणि फक्त म्हणजे माझं थांबावं पूर्ण गोष्टी, लग्न वगैरे जो काही करतोय मी दुसरं ते जागच्या जागी स्टॉप व्हावं. सोडचिठ्ठी न देण्याचं कारण काय? काय म्हटलं होतं तुम्ही त्या दिवशी? 4 दिवस थांब, 5 दिवस थांब. झाले की 4-5 दिवस. तुम्हाला जेवढं काय उड्या मारायच्यात ना तेवढं मारून घ्या तुम्ही पण. इलेक्शन झालं ना मग तुम्हाला दाखवतो मी पण. तुम्ही नेमकं कुणाच्या कोणत्या गोष्टीवरती तुम्हाला एवढा डिमांड आलाय तेच कळेना मला. काय बघून तुम्हाला एवढं नाटकं यायलेत ते? माझं चांगलं होतंय ते बघवना का तुम्हाला? मी पहिलंच बोललोय, गुमानं तिनं जर सोडचिठ्ठी दिलं तर ठीक. मी अजून पण म्हणतोय तिला यायचं असल तर ती येऊ शकते. काय ग, तू पण नादी लागतीस.
त्या लोकांचं ऐकायली ज्या लोकांना तुला, तूच विचार कर, त्या लोकांना तुला किती बघितलंय, किती तुला काय केलंय, ते तुझ्यासाठी काय काय त्यानं केलंय ते ते पण बघ. आणि मी पण तुला 12-13 वर्षातनं कितीदा तुला बाबा त्रास दिलाय ते तुझ्या मनाला विचार, तू स्वतःच्या जीवाला विचार. त्या लोकांच्या तोंडून नको ते काय पण सांगणार आणि तू काय पण बोलणार, ते करू नको. तुझ्या मनानं तू विचार कर की बाबा या माणसानं आपल्याला खरंच दुःख दिलंय का? भांडणं कोणाची नाही होत, भांडणं त्यांच्या घरात नाही का होत? जे तुला शिकवायलेत त्यांच्या घरात नाही का होत? भांडणं प्रत्येकाचे होत असतात. प्रत्येक गोष्टीचा विचार करतो, प्रत्येक गोष्टीचा. त्या लोकांनी तुझ्यासाठी काय केलं आणि मी तुझ्यासाठी काय केलं तेवढं विचार कर आणि यायचं असेल तर ये, नाही तर मी पहिलंच सांगितलंय, एवढं जर हे इलेक्शनचा वगैरे पिरियड संपला, ते संपलं, मग तुझं ते तुला तिकडंच राहावं लागणार. मग मी तू मला जरी नाही सोडचिठ्ठी दिलं तरी पण मी काल जसा बोललोय तसाच आज पण बोलतोय, तरी पण माझं लग्न दुसरं होणार म्हणजे होणार. मग ते काय का अडथळा येईना. ते लोक पण काय म्हटल्यात काय नाही, तू जर मला त्यांनी काय माझ्यासमोर आट ठेवलेलं आहे ते आट त्यांची पूर्ण झाली की बास की त्यांना, त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी करतोयच की. आज तिनं एवढं माझ्या भरोशावरती तिनं इथं येणार, माझ्या भरोशावरती, मग तिच्यासाठी पण मला काही ना काही करून ठेवावंच लागणार. मग ते मी करणार तिच्यासाठी. आज तिनं माझ्या 3 लेकरांना सांभाळणार आहे, तिनं मला साथ देणार आहे म्हटल्याच्या नंतर तिच्यासाठी पण काहीतरी करावंच लागणार, ते मी करणार. त्यांची जी काय आट आहे ते आपण मान्य केल्याच्या नंतर त्यांना दुसरा काय प्रॉब्लेम नाही. मग ते तुझं असं का तू मला सरळ सरळ मोकळी करणार का तुला ते मी माझ्या पद्धतीनं मी मोकळा होणार ते मला बघावं लागेल. मग त्यात तुला इंटरफेअर करून उपयोग नाही. आता जे करायचं आहे ते करणारच तर आहे, ते होणारच तर आहे. मग चांगल्या पद्धतीनं मिटवून घ्यायचं असेल तर ठीक, नसेल तर काय करायचं ते कर मग. आणि मी काल पण बोललो आहे, तुम्ही इकडं पोलीस स्टेशनला ये म्हटल्याच्या नंतर मी काय घाबरायला काही चोर नाही आहे, मी काय त्यामुळं घाबरून आलो नाही फिबरून आलो नाही. तसं तुझ्या मनात पण येऊ देऊ नको. मी फक्त काय बोललो, तुम्ही माझ्या तालुक्या जिल्ह्यात येऊन करा, मी तिकडं यायला तयार आहे, मी तुमच्या तालुक्या जिल्ह्यात काय येऊ, एवढं बोललो आहे. त्यामध्ये मी घाबरायला नाही ना काय नाही. पुन्हा काय मला पण बघता येईल, काय जे होईल ते होईल. म्हटलंय ना मी त्या दिवशीच, फास तर लागणार नाही मला, कोणाचा खून तर नाही केला मी की मला फाशीची शिक्षा तर नाही येणार. ते मी पहिल्या दिवशीपासून जसं बोलत आलो आहे तसंच अजून पण बोलतो आहे. तुला यायचं असेल तर तू सरळ ये, काय पण उगच्या उग मी मरते म्हणून दुसऱ्यांना पण मारायचा असा विचार करून काय पण करून जमत नसतंय. गपगुमानं जे होईल ते होईल.
मला एक कळत नाही, त्या लोकांच्या मनात नेमकं एवढं काय माझ्याविषयी तिरस्कार निर्माण झाला असेल, त्यांचं मी असं काय घोडं मारलं असेल की त्या लोकांनाच मध्ये लई चिंता असती तोडायची. तोडा तोडा, तुम्ही आमचं तोडा, देव तुमचं तोडेल. देव प्रत्येकाचं, तुम्ही आमचं वाटोळं करतोय, तुमचं पण वाटोळं होणार. देव बघतोय, देव न्याय करतोय आणि करणारच, हे मला पूर्णपणे विश्वास आहे माझ्या देवावरती. मला पहिल्यापासून मी कोण्या व्यक्तीवरती विश्वास ठेवत नाही, माझा एकच आहे बघणारा वरचा ईश्वर. तो बरोबर न्याय करणार आणि न्याय नक्कीच योग्य तेच न्याय होणार.